आज आपण उन्हात न वाळवता झटपट तयार होणारी आवळा कँडी बनवणार आहोत. त्यासाठी आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे, त्याला गार होऊ द्यायचं आणि त्याच्या फोडी करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या. आता यामध्ये किसलेलं आलं घालायचं आणि पाणी न घालता मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. यामध्ये मी थोडी साखर घालते, पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. छान पेस्ट तयार करायची. तयार केलेली पेस्ट कढईमध्ये घ्यायची, राहिलेली साखर घालायची, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि याला सतत हलवत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. आता हे मिश्रण घट्ट व्हायला लागलं की यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही तसंही कँडी बनवू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ही पेस्ट आपल्याला या मिश्रणामध्ये घालून पुन्हा याला चांगलं परतून घ्यायचं. यामुळे याला टेक्स्चर खूप छान येते, विकत मिळते आवळा कँडी तशी. चांगलं शिजल्यानंतर सगळ्यात शेवटी थोडंसं तूप घालायचं. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे गरम असतानाच तूप लावलेल्या ताटामध्ये किंवा बटर पेपरवरती मिश्रण लाटून घ्यायचं, थंड करायचं आणि याच्या वड्या पाडायच्यात. याला थोडी पिठी साखर लावून घ्यायची. कँडी आपली तयार आहे.